प्रभाग क्रमांक 8मध्ये विविध विकास कामांचा शुभारंभ आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते करण्यात आले. मधला मारुती, माणिक चौक, विजापूर वेस रस्ता डांबरीकरण करणे, जवेरी बोळ गणेश मंदिर सभामंडप बांधणे यासह प्रभागातील विविध विकास कामांसाठी एकूण 5 कोटी रुपयांच्या कामास सुरुवात करण्यात आली. सदर प्रसंगी नगरसेवक अमर पुदाले, संजय कणके, राजकुमार पाटील, श्याम बिहाणी, प्रसाद कुलकर्णी, संजय कोळी, पृथ्वी खैरमोडे, शिवराज झुंजे, संजय कणके, गुरुनाथ निंबाळे, सज्जाद रचभरे, अनिल फुलारी, विनायक इंदापुरे, चेतन पाटील, सचिन लकडे, मोहन क्षीरसागर यांच्यासह प्रभागातील नागरिक उपस्थित होते.
सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री व लोकप्रिय आमदार माननीय विजयकुमार देशमुख यांच्या विशेष प्रयत्नातून विजापूर ते मधला मारुती हा रस्ता अत्यंत खराब झाला होता. ह्या रस्त्याला येताना जवळपास एक 5 ते 6 ऐतिहासिक मंदिर आहेत. सातत्यानं चतुर्थीला येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना, भाविकांना त्रास होऊ नये ही गोष्ट लक्षात घेऊन मालकांनी ह्या रस्त्यासाठी 60 लाख रुपयाचा निधी उपलब्ध करून दिला. त्याच प्रमाणात हे झुरे समाज अत्यंत गरीब आहे, ज्यांचे व्यवसाय फुटपाथवरती असतात, त्यांना समाज मंदिराची जागा नव्हती. मालकाने समाज मंदिराची जागा उपलब्ध करून त्या समाज मंदिरासाठी 15 लाख रुपयाचा निधी उपलब्ध करून दिला. अशाच पद्धतीने श्री कालिका गणपती इथं सुतार समाजाचं एक समाज मंदिर आहे, त्या समाज मंदिराला देखील एक 15 लाख रुपयाचा निधी दिला. साखरपेठ, भारतीय चौक, आचार्य रंगा चौक या परिसरात जवळपास 1 कोटी रुपयाचे रस्ते मालकांनी मंजूर केले आहेत आणि येणाऱ्या यादीमध्ये जवळपास या प्रभागामध्ये मालकांनी एक 4 कोटी रुपयाचा बजेट तरतूद करून दिला आहे. आज इतर नगरसेवकाला 5 लाख रुपये निधी आणायचं म्हणलं तर घाम फुटाचे काम आहेत. केवळ ह्या मतदारसंघात मालकासारखी व्यक्ती आहे, सातत्यानं आमदार होती. आपण खंबीरपणे लोकसभा असू दे, विधानसभा असू दे, महापालिका असू दे, जे सातत्यानं पक्षाच्या सोबत राहतो त्याची सगळ्याची जाणीव उठून मालकांनी झुकता माप या प्रभागात दिलेला आहे. मला येणाऱ्या लोकसभेला आता असं म्हणू नये, कारण का तर तुमचं ऋण एवढं आहे. बोलणं म्हणजे कसं आहे, हे काय तर आशा दाखवून आहे. ह्या परिसरातलं एकही जर मत इतर पक्षाला गेलं तर जे तुम्ही आम्हाला निधी दिला त्या निधीस आम्ही पात्र नाही असं सुद्धा समजू आणि येणाऱ्या लोकसभेला एवढ्या जोमानं काम करून भारतीय जनता पार्टी सगळ्यात विक्रमी मतांनी निवडून येऊ अशी मालकाला आम्ही देतो. मी माझे दोन शब्द संपवतो.